2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारनं अर्थसहाय्य अनुदान देण्याचं नुकतंच जाहीर केलं आहे. हे अनुदान शेतकऱ्यांना कसं मिळणार आहे, त्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, या संदर्भात माहिती घेण्यासाठी आत्ता आपण जळकोट येथील तालुका कृषी कार्यालयात आहोत. आपल्यासोबत तालुका कृषी अधिकारी आकाश पवार आहेत. आपण त्यांच्याकडूनच या अर्थसहाय्य अनुदानासंदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. सर, हे अनुदान नेमकं कसं आहे, शेतकऱ्यांना काय कागदपत्र सादर करायचे आहेत, काय सांगा?
सन आपलं जे काही आता 2023-24 29 जून 2024ला कृषी विभागामार्फत एक GR शासन निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये खरीप हंगाम 2023 यावर्षी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना शासनाने पूरक अनुदान अर्थसहाय्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार किमान 0.2 हेक्टरपेक्षा जर कमी क्षेत्र असेल तर त्याला सरसकट 1000 रुपये, तसेच 2.2 हेक्टरपेक्षा जर जास्त क्षेत्र असेल तर 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5000 रुपये असं अर्थसहाय्य देण्याचा शासनाचा निर्णय झालेला आहे.
या अनुदान पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी तुमच्याकडे उपलब्ध आहे का आणि ते कुठं डकवण्यात येणार आहे आणि त्यासाठी कुठले कागदपत्र लागणार आहेत?
यासाठी आपल्याकडे माननीय आयुक्त कृषी यांच्या कार्यालयामार्फत ई पीक पाहणी केलेल्या सर्व शेतकऱ्यांची यादी आपल्या कार्यालयात प्राप्त झालेली आहे आणि ती यादी आपण गावनिहाय शॉर्टआउट करून प्रत्येक कृषी सहाय्यकांना दिलेली आहे आणि प्रत्येक कृषी सहाय्यक शनिवार आणि रविवार या 2 दिवसात प्रत्येक गावात अशा याद्या ग्रामपंचायतच्या स्तरावर डकवण्यात येत आहेत.
आता आपल्या कार्यालयाकडून शेतकऱ्यांना काय आव्हान करण्यात येणार आहे की कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि हे अनुदानाचं वाटप कशा पद्धतीने होणार आहे?
आता यामध्ये प्रत्येक कृषी सहाय्यकांनी जे गावात यादी डकवलेली आहेत त्याप्रमाणे आपल्याकडे वैयक्तिक शेतकरी असतील तर त्यासाठी आपल्याला एक संमतीपत्र आणि एक आधार कार्डची झेरॉक्स असे 2 कागदपत्र आपल्याला त्यांच्याकडून लागतील आणि जर शेती सामायिक असेल तर त्यांच्याकडून आपल्याला 3 कागदपत्रे लागतील, जसे की संमतीपत्र, हमीपत्र आणि एक आधार कार्डची झेरॉक्स. याच्यात बँक अकाउंट नंबर वगैरे काही देण्याची गरज नाही, फक्त आधार कार्डची झेरॉक्स, संमतीपत्र आणि हमीपत्र असे सोपे आणि सुटसुटीत असं कागदपत्र आहेत. ते आपल्या आपल्या गावातील कृषी सहाय्यकाकडे सर्व शेतकऱ्यांनी जमा करावेत.
ते कुठली ऑनलाईन प्रक्रिया अशी कुठलंच काही नाही ना या योजनेमध्ये?
आम्ही सर्व डॉक्युमेंट्स कलेक्ट झाल्यानंतर आमच्या स्तरावरून जे काही पोर्टल तयार होणार आहे त्या पोर्टलवर आम्ही आधार कार्ड व्हेरीफाय करू आणि त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात सबसिडी जमा होईल.
हे अर्थसहाय्य अनुदान किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणं अपेक्षित आहे?
आता याचं काम खूप फास्ट चालू आहे. कॅम्पेन मोडवर याचं काम चालू आहे. पोर्टल पण सुद्धा 4-5 दिवसात तयार होईल आणि शनिवार रविवारचं सुद्धा आपले लोक प्रत्येक क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी काम करत आहेत. त्यामुळे निवडणुकांच्या आधी याचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं शासनाचं धोरण आहे.
तालुक्यात एकूण किती खातेदार आहेत या अर्थसहाय्य अनुदानात पात्र असलेले?
आपल्या जळकोट तालुक्यात सोयाबीनसाठी 25,467 शेतकरी पात्र आहेत. तसेच कापूस या पिकासाठी 2,118 शेतकरी, जवळपास असे 27 ते 28 हजार शेतकरी आपल्या तालुक्यातील पात्र आहेत.
ही कागदपत्र केव्हापासून आपल्या कार्यालयामध्ये स्वीकारले जाणार आहेत?
हे कागदपत्र आपण कार्यालयात न घेता कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कलेक्ट करणार आहोत आणि आपल्या कार्यालयात त्यांनी उद्यापासून जरी जमा केलं, कृषी सहाय्यकांना दिलं म्हणजे कृषी सहाय्यक ते घेऊन आपल्या ऑफिसला जमा करणार आहेत. काहींचं काम चालू झालं आहे, कलेक्शन अजून काम ग्रामपंचायत स्तरावर फॉर्म घेणं चालू आहे.
तर हे होते तालुका कृषी अधिकारी आकाश पवार. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडं किंवा कृषी सहाय्यकाकडं या अर्थसहाय्य अनुदानाचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ते कागदपत्रे उद्यापासूनच सादर करावेत असं तालुका कृषी अधिकारी आकाश पवार यांनी आत्ता आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.